बघा, आता साहिलने आणलेली आहे दाबेली. चला, आता खोलून बघते मी. घे ना साहिल. हा, किती आणली आहे? दोन प्लेट. बापरे, बघा, दोन प्लेट दाबेली घेऊन आलेला आहे साहिल. बापरे बापरे, गरम गरम दाबेली. हे बघा दाबेली, हे दाबेली मस्त बढिया गरम गरम आहे. या तुम्ही पण खाय. मस्त आहे, एक नंबर, मस्त छान आहे. हे दाबेली खाऊन घेते आणि नंतर तुम्हाला भेटते. पण तिखट आहे दाबेली, आहे मस्त एक नंबर. पण तू तिखट, त्याला तिखट कमी करायला सांगायला पाहिजे होतं. हे तिखट आहे एकदम, तिखट तिखट खाणं नाही होत. थोडी नाही का कमी सांगायला पाहिजे होती तिखट, मीडियम. हे एकदम तिखट बनवली आहे, मस्त छान लागते मस्त दाबेली. मस्त कांदे पण दिले, बढिया एक नंबर. एक आजच्या ठेवते.
हम्म,
हा, माझ्याने एवढं तिखट खाणंच नाही होत.
खा ना.
नाही नाही नाही, उहुं.
खा खा खा.
मी एकच ठेवते. आणि उचकी पण येते.
तो बावरणार बावरणार.
नाही बावरत. मी तर खात आहे दाबेली, तुम्ही पण या. <laughs> आणि पाहिजे कमी नाही का त्याला तिखट म्हणायला पाहिजे, मीडियम मागायला पाहिजे. आणि भाजी जर थोडीशी तिखट झाली तेव्हा कसं चिडते रे बापू. आ एवढे तिखट जेवण नाही करत, हे कसं खाणं होते?
देखो भाजी और इसमें बहुत फर्क है.
कायचा फरक आहे? मस्त चटपटा पाहिजे ना खायला. बघा कसा हुशार आहे हा बाळा. घरी जर भाजी तिखट झाली तर जेवणार नाही, आणि हा तिखट राहील काही राहील सर्व चालते, कारण की चटपटी वस्तू आहे. घरची भा भाजी पोळी नाही चालत आहे ना, भाजी पोळी नको म्हणते, हे असं चटपटा पाहिजे ना खायला. चल आता आरचीसाठी ठेवून देते मी हे. हं? बघ कशी, हं. कारण की तिखट नाही होत बाळा खाना. आज जायचं आहे हळदीचं जेवण करायला.
वाह,
बांगलादेश.
काय कोणाची हळद?
याचा आहे ना महेश.
कोणता माहीत?
आता महेश नाही बघितलं यानं, बघा आता कसा उटपटान.
सोंड्याचा पोरगा, सोंड्याचा पोरगा,
हा हा मावशीचा मुलगा.
मावशीला सोंड्या.
हा
कोण?
असं आहे. आज हळदीच्या जेवणाला जायचं आहे, उद्याचं लग्न आहे.
कोणाचा पोरगा? कोणाचा? कोणाचा?
आई पण आलेली आहे.
कोणाचा पोरगा पाहिजे तो सांग.
मावशीचं.
सोंड्याचा. कोणाच्या?
मावशी.
सोंड्या. कोणाच्या?
माहिती नाही,
सोंड्या म्हण पहिले.
माहिती नाही.
सोंड्या म्हण, सोंड्या. सोंड्याच्या पोराचा.
चल खा पटापट.
चाललो आज आम्ही हळदात सोंड्याच्या पोराले.
बघा मी आरतीसाठी ठेवते म्हटलं आणि खाऊनच घेत आहे. आणि आता आरती जर हा ब्लॉग बघेल तर काय म्हणन, आर <laughs> असं उचपिटा नाही रे पोरा.
माहिती काय आणतच नाही.
जर तिथली व्हिडिओ जमेल तर करेल, दाखवेन, नाहीतर मग नाही. का पावसाचं आता तेवढं पण आज उघाड झाली, नाही तर चार पाच दिवसापासून कंटिन्यू पाऊस होता आमच्याकडे. कंटिन्यू पाऊस आहे. तुमच्याकडे आहे का? नक्कीच सांगा. आज थोडी उघाड आहे, पण माहिती नाही आहे इथे पाऊस येते का तर माहित नाही. ढग आता बनलेच आहे. तिखट आहे रे बाळा, खाते तू? दाबेली आणली आहे <laughs> साहिलनी.
पप्पा ब्लॉग पाहणार ना, बहुत बाप बहुत म्हणणार.
हा आरची चिल्लावर.
आरती तर चिल्लावायचं ना, आरतीच्या पप्पा खूप चिल्लावणार.
हा हम्म.
अरे पप्पा खूप म्हणणार, तू का दाबेली खाता का, टाइमपास करता का? मी म्हणणार मम्मी खूप मन होत होता ना खायचा म्हणून.
वाव कुबरे
तुझं नाव घेतलं मग कोणी काही नाही म्हणणार.
झुट्टा झुट्टा आहे तू, झुट्टा.
तुझं नाव घेतलं ना कोणी काही नाही म्हणत मग. काही हिंमत नाही त्यामुळे नाव घेतला तर बोलायची.
हो वा वा. आता खाऊनच टाकली.
नाही मम्मीची इच्छा होती.
उद्या आरचीसाठी काही घेऊन जात नाही. हा
आरती गेली चुल्यात.
व्हिडिओ खूप मोठा होत आहे.
काही नाही होत, लॉंग व्हिडिओ चालते आजकाल. तर शॉर्ट व्हिडिओ डिमांड गेली आता.
कार्ड आणला का तू? कार्ड आणला? दाखव. तू तर दाबेली. ए रे ए बाळा, कशाला चहा? बघा, चाय पण आणायला गेला तेव्हाच चहा झाला. हं. आता आणखीन चहा. साईल चहा पण घेऊन आलेला आहे.
गरमागरम नाश्ता दर चाय पाहिजे.
हं. गरम गरम नाश्ता आणि चहा. चला या, चाय प्यायला पण या तुम्ही. आता नाश्ता वगैरे झाला, आता चहा.
ब्लॉग शॉर्ट मस्त व्हायरल चालली आता.
हो का? किती झाले?
शॉर्टवर व्ह्यू
हा,
दोनशे एकोणसत्तर,
एकोणसत्तर का एकोणऐंशी?
दोनशे एकोणसत्तर, बावीस लाईक.
हो का? चला, मी आता हा चहा पिऊन घेते. आता हळदीच्या जेवणाला बघा, साईल झालेला आहे तयार, मी पण झाली आहे आणि आरची पण तयार झाली आहे.
इथं काही ऐकतच नाही.
चला दाखवते, आरची येते. आरची झाली का ग तयारी? थांबा, आता आरची पण येते. आम्ही जातो आता हळदीच्या जेवणाला.
चला,
चला, हे बघा, आरची पण तयार झालेली आहे. सांगा, आरचीचा लुक कसा वाटते?
आज तर एक नंबर, आज आज एक नंबर लुक तयार झाले आहे.
नक्कीच कमेंट करून सांगा. आरचीचा कसा लुक वाटते तर नक्कीच कमेंट करून सांगा.
हे बघा आमची आरची.
हा, साहिल पण झालेला आहे आणि मी पण. आता आम्ही चाललो.
चल.
चला आता मी ना आता झालाय. आई आहे माझीवाली. चला, आता हळदीचा जेवण आहे. आवाज काही येत नाही. जेवण चालू आहे.